नमस्कार, Suvarna's kitchen and Vlogमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण दहीवडे करणार आहोत. त्यासाठी हे 2 फुलपात्र उडदाची डाळ मी 5-6 तास भिजत घातली होती आणि ते आता आपण बारीक करणार आहोत. बारीक करताना थोडं थोडंच पाणी घालून बारीक करायचं आहे, खूप पाणी घालायचं नाही आणि पातळ करायचं नाही आहे. अशा प्रकारचं हे पातळ पाहिजे, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही करायचं. हे असं सगळं छान आपण बारीक करून घेतलेलं आहे, पण असं घट्टसरच ठेवायचं आहे, खूप पातळ करायचं नाही आहे. आणि आता ह्यामध्ये आपण मीठ टाकूया. 1 चमचा मीठ टाकायचं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्हाला कसं हवं आहे तसं तुम्ही टाकू शकता. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता वड्यांसाठी लागणाऱ्या चटणीची तयारी करूया आपण. आता आपण वड्यांसाठी लागणाऱ्या चटणीचं साहित्य गोळा केलेलं आहे, ते सांगते तुम्हाला. अर्धी वाटी खोबरं, थोडीशी कोथिंबीर, 3 हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं आणि 4 लसणाच्या पाकळ्या, हे सगळं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता हे आपलं वाटण बारीक झाले. ह्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी साखर आणि अर्धा चमचा मीठ घालून घेऊया आणि पाणी घालून हे बारीक करून घेऊया व्यवस्थित. ही चटणी आपली रेडी आहे. ही आपली दहीवड्यासाठीची चटणी तयार आहे. दहीवड्यासाठी लागणारं गोड दही तयार करायचं आहे आपण. त्याच्यासाठी दही घेतलेलं आहे. 2 छोट्या वाट्या साखर आणि पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून हे पातळ करून घ्यायचं आहे. हे सगळ्या गाठी आपण फोडून घ्यायच्या. साखर पण पूर्णपणे विरघळली पाहिजे. आता आपलं हे वड्यासाठी लागणारं दही रेडी आहे. आता आपण वडे तळण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण चमच्याने वडे सोडूया. छान सोनेरी रंगावर आपण वडे तळून घ्यायचे. आपण हे हळूहळू पलटून घेऊया.
असे सोनेरी रंगावरती वडे तळून घ्यायचे. सगळे वडे तयार आहेत आपले. अशा प्रकारे सगळे वडे आपण तळून घेणार आहोत आणि हे तयार आहेत. अशा प्रकारे आपण सगळे वडे तळून घेतलेले आहेत. आता हे सगळं साहित्य वड्यासाठीच तयार आहे. ही चटणी आणि हे दही आणि हे वडेसुद्धा आपले रेडी आहेत. तर हे वडे आपण की नाही असे थोडेसे दाबून पाण्यामध्ये टाकायचे. पाण्यामध्ये टाकल्यामुळे काय होतं, त्याचं तेल पण थोडंसं कमी होतं. गरम आहेत खूप, तेल कमी होतं आणि दह्यामध्ये जे टाकणार आहोत ना ते दही आतमध्ये पूर्ण आतमध्ये जातं. थोडेसे असे दाबून घ्यायचे पिळून. हे वडे असे दह्यामध्ये बुडवून घ्यायचेत आपण आणि हे काढून ताटामध्ये घेऊया, प्लेटमध्ये सर्व करूया. आता वड्यांच्या वरून चटणी घालून घ्यायची. आता कांदा घालून घ्यायचा आहे आपण. आता कोथिंबीर घालून घेऊया. वरून शेव थोडीशी घालूया आपण. वरून थोडी थोडी चटणी घालून घेऊया, लाल तिखट घालून घेऊया. आणि अजून थोडंसं दही घालायचं आहे.
त्यामुळे दह्यामुळे तिखट गोड चव येते छान आणि हे दहीवडे खूप टेस्टी होतात, सगळेजण आवडीने खातात. तर आपली ही दहीवड्याची डिश तयार आहे आणि कशी वाटली तुम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब. आपले दहीवडे तयार आहेत. कशी वाटली रेसिपी? रेसिपी नक्की करून बघा आणि कशी झाली आहे ते कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. आणि पुढच्या नवीन रेसिपीमध्ये अजून परत भेटूया. नवीन रेसिपीमध्ये परत भेटू. नवीन रेसिपीमध्ये परत भेटूया. बाय.